नमस्कार. आज दिनांक एक ऑगस्ट लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम माननीय पर्यवेक्षक श्री गडाख सर यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे असे मी त्यांना विनंती करतो. आज आपण सर्वप्रथम माननीय पर्यवेक्षक श्री गडाख सर यांनी या दोन्ही प्रतिमांचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभ.
आपण या दोन थोर व्यक्तिमत्वांना आदरांजली अर्पण करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक ज्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा दिला आणि भारतीयांमध्ये देशभक्तीची ज्योत पेटवली. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे ज्यांनी वंचितांच्या व्यथावेदनांना आपल्या लेखणीतून वाचा फोडली आणि समाज सुधारण्याचे कार्य केले. आता आपल्यासमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे अर्चित कदम.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज एक ऑगस्ट म्हणजे एक साधी तारीख नाही. आजचा दिवस आहे त्या महान व्यक्तिमत्वाची पुण्यतिथी. त्यांनी संपूर्ण भारतात स्वातंत्र्याची ठिणगी पेटवली. त्यांनी पहिल्यांदा ठामपणे सांगितले की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. होय, मी बोलत आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याबद्दल. टिळक जेव्हा बोलले तेव्हा संपूर्ण देश जागा झाला. टिळक जेव्हा लिहू लागले तेव्हा जनतेला आपला हक्क समजू लागला आणि ते जेव्हा लढले तेव्हा देश स्वतंत्र होण्याच्या दिशेने वाटचाल करू लागला. टिळक हे थोर स्वातंत्र्य सैनिक, समाज सुधारक, विचारवंत आणि निर्भय पत्रकार होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे खरे नाव केशव होते, पण लाडाने त्यांना सर्व बाळ असे म्हणत. ते लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होते. त्यांच्या लहान लहानपणीच्या एका प्रसंगी त्यांच्या वर्गात मुलांनी शेंगा खाल्ल्या आणि टरफले तिथेच टाकले. गुरुजींना वाटले की ते टरफले टिळकांनी टाकले, म्हणून ते टरफले उचलण्याची त्यांनी शिक्षा दिली. मग टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. इतका प्रामाणिकपणा होता त्यांच्या अंगी. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रातून ब्रिटिश सरकारवर कठोर टीका केली. त्यामुळे त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले गेले. सार्वजनिक गणेश उत्सव आणि शिवजयंती या सणांद्वारे त्यांनी देशप्रेम निर्माण केले. शिक्षण, स्वाभिमान आणि राष्ट्रभक्ती या तत्वांना त्यांनी नेहमीच प्रथम स्थान दिले. त्यांचे संपूर्ण जीवन संघर्ष, विचार आणि कृतीचे प्रतीक होते. आपल्याला त्यांच्या जीवनातून हे शिकता येते की देशासाठी काही करायचे असेल तर शब्दा इतकीच कृतीही महत्त्वाची असते. चला, आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण आज त्यांना मनपूर्वक आदरांजली अर्पण करूया आणि त्यांच्या विचारांचा आदर्श ठेवत देशप्रेम टिळक गेले पण विचारांचा दीप तेवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अर्चित. आता आपल्या समोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार मांडत आहे माझी वर्गमैत्रीण लावण्या माले.
अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त दीड दिवसांची शाळा शिकून शिवाजी महाराजांचे पोवाडे रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट म्हणजे अण्णाभाऊ साठे. आज आपण त्यांचीच जयंती साजरा करण्यासाठी जमलो आहोत. अशा या साहित्यरत्नास प्रथम माझे त्रिवार वंदन. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे तर त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे असे होते. त्यांनी लेखक व लोककवी होऊन गेले. त्यांचे लेखन सामाजिकदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून देखील त्यांना ओळखले जाते. त्यांनी गरिबी आणि जातीवादाविरुद्ध लढा उठवला. त्यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा प्रसार केला. भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन त्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला मुंबई येथे तब्बल वीस हजार लोकांचा मोर्चा काढला आणि त्या मोर्चातील घोषणा होती, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. एकोणावीसशे चव्वेचाळीसला त्यांनी दत्ता भवनकर आणि अमर शेख या शाहिरांसोबत लाल बावटा कला पथक स्थापन केले. याद्वारे त्यांनी अनेक सरकारी निर्णयांना आव्हान दिले. एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये मुंबई येथे झालेल्या दलित साहित्य स संमेलनाच्या उद्घाटनाच्या भाषणात ते म्हणाले की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ही पृथ्वी दलित आणि कामगार वर्गाच्या तळहातावर तरलेली आहे. याद्वारे त्यांनी हे स्पष्ट के त्यांनी दलित आणि कामगार वर्गाचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी शिवाजी महाराजांवर अनेक पोवाडे रचले. शिवाय त्यांनी त्यांच्या जीवनचरित्रावर चित्रलेखन देखील केले. म्हणून त्यांना शिवशाहीर म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनी गाणे, पोवाडे किंवा कविताच नाही रचल्या, तर त्यांनी पस्तीसपेक्षा जास्त कादंबऱ्या लिहिल्या. त्यातलीच एक फकीरा. फकीरा या कादंबरीला एकोणावीसशे एकसष्टमध्ये राज्य सरकारमार्फत सर्वोत्कृष्ट साहित्य कादंबरी म्हणून पुरस्कार मिळाला. त्यांचे साहित्य आजही लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवते. लोकशाहीर हा शब्द उच्चारल्यावर आपल्या डोळ्यासमोर एकच मूर्ती डोळ्यासमोर येते, ती म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तरला त्यांचा मृत्यू झाला. शेवटी एवढंच म्हणेल, लोककलेला दिला मिळवून मान, साहित्य रत्न म्हणून जगी सन्मान, प्रतिभेचे लाभले तुम्हा वरदान, लोकशाहीर कार्य तुमचे महान, लोकशाहीर कार्य तुमचे महान. धन्यवाद.
धन्यवाद लावण्या. तर आता वळूया कार्यक्रमाच्या शेवटाकडे. तर आभार प्रदर्शनासाठी येत आहे नरेंद्र सोनवणे.
जसे वाक्याच्या शेवटी पूर्णविराम लागल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही, तसे आभार प्रदर्शनाशिवाय कार्यक्रमाची शोभा राहत नाही. शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री गडाख सर हे कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम आमच्या सातवी हच्या वर्गाला सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो. सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांचे देखील मी आभार मानतो व ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाची शोभा नाही असे माझे बालमित्र हे कार्यक्रमात उपस्थित असल्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो. माझा वर्गमित्र देवांश देशमुख याने खूप छान सूत्रसंचलन केले व आर्चित कदम याने आपल्याला लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांबद्दल खूप छान माहिती सांगितली व लावण्या महाले हिने आपल्याला अण्णाभाऊ साठेंबद्दल खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.